अकोले तालुक्यातील विस्कळीत झालेली बस व्यवस्था सुरळीत करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार अकोले यांच्या वतीने राज्य परिवहन महामंडळ अकोले येथील आगराला घेरावा मोर्चा घेऊन बसेस संदर्भातील अडीअडचण सोडवण्यासंदर्भातील पहिलं अल्टिमेट आंदोलनातून देण्यात आले. कोट्यवधी रुपयाची उधळण होत असताना अकोले तालुक्याला नेहमीच झुकतं माप मिळाल्याचं आपण सर्वांनी बघितलं आहे. अतिशय निकृष्ट असलेल्या बसेसने जीवघेणा प्रवास करून कुठेतरी सावरासावर करण्याचा प्रयत्न होतोय. हे सर्व थांबले पाहिजे. अनेक विद्यार्थ्यांना वेळेत बसेस मिळत नाही, तर काही गावांच्या बसेस मुक्कामी असणाऱ्या बंदच केल्या आहेत. त्या सर्व बस चालू करण्यासंदर्भात आज चर्चा करण्यात आली. तालुक्यातील आठवडे बाजार असताना अतिरिक्त बसची गरज असताना बसेस उपलब्ध होत नाही. विद्यार्थ्यांना सायंकाळच्या वेळेस बस वेळेत येत नाही. अगर व्यवस्थापकांनी एका महिन्यात 20 बस केंद्र सरकारकडून उपलब्ध होणार असल्याचे सांगितले. त्यामुळे पुढील 29 तारखेपर्यंत ही सर्व व्यवस्था सुरळीत न झाल्यास यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा यावेळी अमित भांगरे यांनी दिला. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.